नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत मोफत रेशन घेणाऱ्या आणि त्यांच्यासाठी मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने नवी यादी तयार केली आहे आणि अनेक लाभार्थ्यांना मोफत रेशन कार्ड देखील बंद होणार आहे. कोण आहे हे नागरिक आणि नेमकं काय सरकारचं नवं पाऊल आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने अन्न व नागरी पुरवठा विभागाने स्पष्ट सूचना दिल्या आहे. आता अशा ला लाभार्थ्यांना पडताळणी सुरू करण्यात आली आहे जे गरज नसतानाही मोफत धान्याचा लाभ घेत आहे. कोण कोण पडताळणीच्या यादीमध्ये आहे सविस्तर आपण यामध्ये जाणून घेऊया. या यादीत खालील लोकांना समावेश असणार आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे, जे आयकर भरतात, ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांच्याकडे जी एस टी क्रमांक देखील आहे. तर या सर्व घटकांसाठी जिल्हा पुरवठा विभागाकडून सखोल पडताळणी केली केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊया अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजना. सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत ही दोन्ही योजना राबवली जातात. या योजनेमाध्यमातून पात्र कुटुंबाला दरमहा मोफत रेशन कार्ड दिलं जातं. पण आता जर एखाद्या लाभार्थ्यांना आयकर भरत असेल, चारचाकी वाहने असतील, उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक आहे तर त्यांना पुढे मोफत रेशन कार्ड मिळणार नाही. तर यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. तर या नव्या बदलाबद्दल प्रश प्रशासनाकडून यादी तयार करण्याचं काम सुरू झालं आहे. तर या यादीमध्ये चारचाकी वाहनधारक, आयकर भरणारे, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक असलेले आणि जी एस टी क्रमांक असलेले लाभार्थी या सर्वांचा समावेश असणार आहे. आता लाभ बंद होणार आहे. पडताळणीनंतर जर कोणी अपात्र ठरेल तर त्या कुटुंबाला मोफत धान्य लाभ मिळणार नाही. या मोहिमेत जिल्ह्यातील हजारो लाभार्थ्यांचा समावेश होणार आहे. शासनाकडे तक्रारी दाखल झाल्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. तर यामध्ये स्वतःहून योजना सोडता येईल का जाणून घेऊया. जर तुम्ही उत्पन्न वाढलेलं असेल किंवा आता तुम्हाला रेशन कार्डची गरज नाही तर तुम्ही स्वतःहून रेशन कार्डहून बाहेर पडू शकतात. यामुळे खऱ्या गरजवंतांना या योजनेचा लाभ मिळेल असं देखील प्रशासनाने म्हटलं आहे. तर यामध्ये पडताळणी कोण करणार आहे ते देखील जाणून घेऊया. या पूर्ण पडताळणीची जबाबदारी अन्न पुरवठा निरीक्षणाकडे सोपवण्यात आले आहे. ते तालुका स्तरावर जाऊन आयकर भरणारे, चारचाकी वाहनधारक, उत्पन्न एक लाखाहून अधिक आणि जी एस टी क्रमांक असलेले लाभार्थी याची चौकशी करून धान्याचा लाभ बंद करण्याची कारवाई देखील करणार आहे. चला तर शेवटी आणि महत्त्वाचं लक्षात काय ठेवायचं आहे, आता गरज नसताना मोफत रेशन कार्ड घेणाऱ्यावर कारवाई होणार आहे. सरकारचं स्पष्ट निर्देश दिले आहे. पडताळणी सुरू आहे आणि यादीत नाव असल्यास लाभ बंद होणार आहे. तुम्ही पात्र असाल तर स्वतःहून बाहेर पडा.
आणि शेवटी महत्त्वाचं काय आहे, तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपला Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन देखील दाबून घ्या.